मुंबईच्या कोळीवाड्याच्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासह पर्यटन वृद्धीसाठी मुंबईमधील पहिला सी फूड प्लाझा माहीम इथं सुरू करण्यात आला आहे. मुंबईमध्ये येणाऱ्या पर्यटकांना स्थानिक सागरी खाद्यपदार्थांची चव चाखण्याची संधी या सी फूड प्लाझामुळे मिळते. त्यामुळे महिलांना स्थानिक रोजगार उपलब्ध होणार आहे आणि त्याचबरोबर माहीम कोळीवाड्यामधील महिलांचं जीवनमान उंचावलं जाणार आहे आणि याचा फायदा पर्यटन आणि विकासाला चालना मिळण्यासाठी होणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या नियोजन विभागाच्या सहाय्यानं महिलांना यासाठी पाठबळ देण्यात आलं आहे.
महानगरपालिकाचा हा उपक्रम माननीय पालकमंत्री महोदयांचं स्वप्न पूर्ण करणार आहे. आणखी या उपक्रमाची पुनरावृत्ती आम्ही निश्चितच करू. पहिला सीड फ्रूट प्लाझा मुंबईमध्ये निश्चितच चांगल्या दर्जाचा आहे आणि आपल्या माध्यमातून सर्व जनतेला, सर्व पर्यटक पर्यटकांना आणि सी फूड आस्वाद घेणाऱ्या सर्व लोकांना सांगू इच्छितो की इथला सी फूड आपण त्याचा आस्वाद घ्यावा आणि निश्चितच या उपक्रमाला दाद द्यावी.